महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत नववी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन ढोल ताशाच्या गजरात विद्यालयामार्फत स्वागत करण्यात आले. इयत्ता पाचवी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकाचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य रामदास वाजे यांनी आपल्या प्रास्ताविकात शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांविषयी माहिती देऊन मान्यवरांचे स्वागत केले. बऱ्याच कालावधीनंतर शाळेची घंटा वाजल्याने आज विद्यार्थ्यांची किलबिलाट ऐकू आली. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद व उत्साह दिसून येत होता. विद्यार्थी एकमेकांच्या आस्थेने व प्रेमाने विचारपूस करीत होते. विद्यार्थी गप्पा गोष्टीत रंगले होते. विद्यालयाच्या प्रवेशद्वारावर सडा टाकून रांगोळी काढण्यात आली होती. अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष नारायण शेठ वाजे होते. व्यासपीठावर उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल वामने, सदस्य अर्जुन वाजे, विजय दादा वाजे, दामोदर कुंदे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अशोक गवळी, प्रभारी प्राचार्य तथा पर्यवेक्षक रामदास वाजे आदींसह पालक उपस्थित होते. यावेळी नारायण वाजे यांनी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. शिक्षक शिकवित असताना विद्यार्थ्यांनी वर्गात समरस व्हावे, चांगला अभ्यास करून उज्ज्वल यश संपादन करून आई वडिलांचे व शाळेचे नाव उज्ज्वल करावे, असे आवाहन वाजे यांनी दिले. विद्यार्थ्यांना शालेय पोषण अंतर्गत मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. इयत्ता 12वी व इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्रथम 5 क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा भेटवस्तू व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन PR Karpe यांनी तर आभार सोमनाथ गिरी यांनी यावेळी मानले. Ramdas Warungase, DS Jadhav, Somnath Pagar, Rajshree Ghumare, DA Rabade, KS Shinde, Rajendra Gangurde, Sunil Sasane, TK Bahiram, Seema Gosavi, Sushma Thorat, SB Gurule आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.